नमस्कार. भाषण कसे करावे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर या अगोदर आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता याच्या पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. आपला पुढचा मुद्दा आहे चौकसपणा, उत्सुकता आणि कळकळ. चौकसपणा, उत्सुकता आणि कळकळ. भाषण करण्यासाठी चौकसपणा पाहिजे, म्हणजे आपल्या मनात प्रश्न उठले पाहिजे. आपल्या मनात अनेक प्रश्न उठले पाहिजे. आपली चौकस बुद्धी पाहिजे. आपली चौकस बुद्धी पाहिजे. म्हणून आपल्या मनात उठणारे प्रश्न आणि त्याचे मिळणारे उत्तर याचं समाधान झालं पाहिजे. आपल्या मनात उठलेल्या प्रश्नाचं आपण उत्तर शोधलं पाहिजे. आपण उत्तर शोधलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या मनात प्रश्न उठणं यासाठी तुम्हाला वाचन पाहिजे, जास्तीत जास्त वाचन पाहिजे, जास्तीत जास्त सराव पाहिजे, जास्तीत जास्त अभ्यास पाहिजे. म्हणून मनामध्ये प्रश्न उठले पाहिजे आणि त्याचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे. आता चौकस बुद्धी म्हणजे आपली बुद्धी चौकस असली पाहिजे. हे कसं काय झालं, हे का झालं, असं का घडतंय, असं का होतंय, मला का बोलता येत नाही, मला का बोलता येत नाही, मी दुसऱ्याप्रमाणे का बोलत नाही, मला ते का जमत नाही, याच्यापुढे काय होईल, असं का होईल, अशा अनेक प्रश्नाचं असे अनेक प्रश्न उठले पाहिजे आणि त्याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधलं पाहिजे. म्हणजे माझ्यामध्ये सुधारणा का होत नाही, मी त्या दुसऱ्याप्रमाणे, दुसऱ्या वक्त्याप्रमाणे परखडपणे, स्पष्टपणे का बोलू शकत नाही, माझ्यामध्ये काय कमी आहे, मी काय सुधारणा करायला पाहिजे, या असे प्रश्न उठायला पाहिजे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधलं पाहिजे, तुम्हाला सापडलं पाहिजे. म्हणून चौकस बुद्धी असली पाहिजे, चौकसपणा असला पाहिजे. ज्याच्याकडे चौकसपणा आहे, ज्याच्याकडे चौकस बुद्धी आहे, ज्याच्याकडे कुठं काय होते, कुठं काय होते, हे असं का घडतं हे जाणण्याची उत्सुकता असते. कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब, काहीही ज्याला जाणण्याची, ज्याला माहीत करून घेण्याची उत्सुकता असते त्याला चौकस बुद्धी म्हणतात. आणि ज्याच्याकडे कोणतीही गोष्ट, काहीही, कोणतीही बाब जाणून घेण्याची उत्सुकता असते तोच पुढे जातो, त्याचाच विकास होतो. म्हणून चौकस बुद्धी असली पाहिजे. मनात अनेक प्रश्न उठले पाहिजे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः शोधलं पाहिजे.
आणि जोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न केला पाहिजे आणि चौकस बुद्धीने कोणतंही काम केलं पाहिजे. आणि चौकस बुद्धी असेल तर तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, दर्जेदार होईल, सुंदर होईल. म्हणून चौकस बुद्धी असली पाहिजे. आता याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आपला आहे तो म्हणजे उत्सुकता. तो म्हणजे उत्सुकता. आता उत्सुकता असली पाहिजे, उत्स्फूर्तपणा सुद्धा असला पाहिजे. म्हणजे भाषण करण्यासाठी उत्सुकपणा आवश्यक असतो. उत्सुकपणा म्हणजे अति बोलण्याची आवड, म्हणजे तो बोलण्यासाठी उत्सुक आहे, त्याला बोलू वाटतं असं. म्हणजे आपल्याला बोलण्यासाठी आपण उत्सुक असलो पाहिजे. आपण स्वतःहून आपणहून बोलण्यासाठी तयार असलो पाहिजे. आपल्याला स्वतःहून बोलता आलं पाहिजे आणि स्वतःहून आपण बोललं पाहिजे, स्वतःहून आपण आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून स्वतःहून बोलणं आणि आवडीनं बोलणं, गोडीनं बोलणं यालाच म्हणतात उत्सुकता. म्हणजे त्याला बोलण्याची अति आवड, बोलण्याची अति आवड म्हणजे उत्सुकता. अशा प्रकारे उत्सुकता असेल तर मनुष्य चांगली प्रगती करेल आणि एखादी गोष्ट केल्याशिवाय राहणार नाही. जो म्हणजे त्याला एखादी उत्सुकता, एखाद्या गोष्टीची उत्सुकता लागली असेल, एखाद्या बाबीची उत्सुकता लागली असेल किंवा एखादी गोष्ट जाणून घेण्याची त्याला अतिशय अतिशय उत्सुकता लागली असेल तर त्याचा त्याचा विकास होतो आणि ती गोष्ट जाणल्याशिवाय राहत नाही. कारण त्याच्या मनामध्ये उत्सुकता असते आणि बोलण्याची उत्सुकता, एखादी काम करण्याची उत्सुकता, तसंच एखादी गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता असली पाहिजे. उत्सुकता असेल तर भाषण दर्जेदार होईल, सुंदर होईल, चांगलं होईल. परंतु उत्सुकता असण्यासाठी आपल्याला आधी भाषणाची चांगली तयारी करावी लागते आणि चांगला अभ्यास, परिश्रम करावे लागतात. तेव्हा मग आपली उत्सुकता रंगाला येते, कामी येते. म्हणून उत्सुकता असली पाहिजे आणि अधिक अधिक जाणून घेण्याची, अधिक अधिक जाणून घेण्याची, सर्व काही माहीत करून घेण्याची, एखादी गोष्ट, एखादी बाब माहीत करून घेण्याची आपल्याकडे उत्सुकता असली पाहिजे, आवड, अति आवड असली पाहिजे. अशा प्रकारे उत्सुकता असेल तर भाषण दर्जेदार चांगलं होईल. आता याच्यानंतरचा पुढचा पॉईंट, याच्यानंतरचा पुढचा मुद्दा, याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आपला आहे कळकळ.
तसंच आता बोलण्यासाठी तुम्हाला चौकस बुद्धी आहे किंवा उत्सुकता तुम्हाला आहे, तर त्याचप्रमाणे कळकळसुद्धा असली पाहिजे. जे एखाद्या कामाविषयी कळकळ असेल, तो कळकळ असल, चिंता असेल, तर तो काम जास्त मनातून करतो, मनातून करतो, सुद्धा अंतःकरणातून करतो, जास्त तयारीनुसार तो काम करतो. कारण कळकळ म्हणजे त्याला लागलेली चिंता किंवा आपलं भाषण चांगलं व्हावं, आपलं भाषण दर्जेदार व्हावं, आपलं भाषण सुंदर व्हावं, असा लागलेला त्याला ध्यास, असा त्याला जर ध्यास असेल किंवा कळकळ असेल तर तो जास्तीत जास्त परिश्रम करतो, जास्तीत जास्त अभ्यास करतो, जास्तीत जास्त तयारी करतो. आणि म्हणून कळकळ असणे आवश्यक आहे. म्हणून त्याला कळकळ असली पाहिजे. म्हणजे आपण आपल्या भाषणाची आपण भाषण चांगलं झालं पाहिजे, आपलं भाषण उत्कृष्ट झालं पाहिजे, आपलं भाषण सर्वांना आवडलं पाहिजे. आपल्या भाषणामुळे इतरांना, श्रोत्यांना चांगलं मार्गदर्शन झालं पाहिजे, तसेच श्रोते आनंदित झाले पाहिजे आणि आपलं भाषण सर्वांना आवडलं पाहिजे आणि आपलं नाव सर्वत्र झालं पाहिजे. अशा प्रकारे यासाठी कळकळ असणे आवश्यक आहे. आणि एखादी गोष्ट कळकळीने केली किंवा आर्त ठेवून केली, मनातून केली तर ती गोष्ट चांगली होते आणि ते काम चांगलं साध्य होते. अशा प्रकारे चौकस बुद्धी, त्याच्यानंतर उत्सुकता आणि कळकळ, म्हणजे चौकसपणा, उत्सुकता आणि कळकळ हे जर असल, हे रत्न जर असतील तर भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, दर्जेदार होईल. म्हणून तुमच्याकडे तुम्ही चौकस बुद्धी ठेवा, तसेच तसेच उत्सुकता ठेवा, अति आवड ठेवा आणि कळकळसुद्धा तुम्हाला असली पाहिजे. एखाद्या गोष्टीची काळजी, चिंता असली पाहिजे. अशा प्रकारे हे आपण तीन मुद्दे पाहिले, याचं विश्लेषण चांगल्या रीतीने केलेलं आहे आणि चांगल्या रीतीने आपण केलेलं आहे. या मुद्द्यानुसार आपण विश्लेषण केलेलं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.